नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
मनमिळाऊ, सर्वांना आपलेसे वाटणारे, अभ्यासू आणि आपल्या प्रत्येक कृतीतून समाजातील प्रत्येक घटकांचे कसे भले होईल हे पाहणारे, आपल्या सर्वांचे लाडके भाजप नवी मुंबई जिल्हाध्यक्ष तथा शिरवणे विद्यालय आणि ज्युनियर कॉलेजचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील यांच्या वाढदिवसाप्रसंगी नेरूळ येथील शिरवणे विद्यालय सभागृहात अभिष्ट चिंतन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. अशा या अभिष्टचिंतन सोहळ्यात विविध मान्यवरांसह भाजपाचे माजी नगरसेवक, पदाधिकारी, कार्यकर्ते, स्नेहालय महिला मंडळाच्या पदाधिकारी, कार्यकर्त्या आणि नवी मुंबईकरांनी जिल्हाध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील यांना वाढदिवसाच्या भरभरून शुभेच्छा दिल्या.
Happy birthday to you. तुम्हाला भावे लाभावे दीर्घायुष्य. Happy birthday to you Ashok Saheb, happy birthday to you. वाढदिवसाच्या हर्षाला आम्ही येऊ दरवर्षाला, अहो येऊनी कौतुक तुमचं करू, अहो येऊनी कौतुक तुमचं करू. अहो साहेब, happy birthday to you. अहो साहेब, happy birthday to you. बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, आप जियो हजारों साल, ये हमारी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you Saheb, happy birthday to you. La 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 la.
ला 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 ला. आणि हा संपूर्ण बेकरार होके दामन थाम लूं मैं किसका, बेकरार होके दामन थाम लूं मैं किसका, क्या मिसाल दूं मैं तेरी, नाम लूं मैं किसका। नहीं नहीं ऐसा हसी कोई नहीं है जिससे ये नजर रुक जाए, बेमिसाल वो कहलाए, आज ये हजारों साल ये हमारी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. तुम जियो हजारों साल, साल के दिन हो 50,000। तुम जियो हजारों साल, साल के दिन हो 50,000। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to dear Saheb, happy birthday to you, happy birthday to dear Saheb, happy birthday to you.
हमारे जिला अध्यक्ष डॉक्टर श्री राजेश पाटिल जी, आप देख रहे होंगे कि जिस दिन से इनके नाम का घोषणा हुई है उस दिन से लगातार कार्यक्रम चालू है, दिन रात। मतलब एक सक्षम नेतृत्व हमको मिला है जिनके साथ संगठन में काम करने का एक अलग ही अनुभव है। और आज आप देख रहे हैं इतनी बारिश है, फिर भी मतलब कि जनता का जो प्यार है, जो सपोर्ट है, सुबह से लोग मतलब इनको अभिनंदन देने आए। मैं तो यही बोलूँगा कि शुभकामना है कि राजेश पाटिल जी के अध्यक्षता में नगर पालिका के ऊपर झंडा कमल का फहराया जाएगा, यही शुभकामना देता हूँ।
आज आपण बघतच आहोत की आपले जे नवीन जिल्हाध्यक्ष आहेत डॉक्टर राजेश पाटील यांचा आज वाढदिवस आहे आणि त्यांना शुभेच्छा देण्यासाठीच आम्ही आपल्या इकडून आलेलो आहोत. शेट्टी सर बाहेर आहेत त्यामुळे मी आलेली आहे आणि त्यांना शुभेच्छा दिल्या. आपण बघतोय त्यांच्यावरती प्रेम करणारी सर्व लोकं आज इथे जमलेली आहेत. त्यांनी एक छोटाखानी छान कार्यक्रम इथे ठेवलेला आहे. सर्व लोकं आले, त्यांना शुभेच्छा देण्याला मी त्यांना आमच्या वॉर्ड क्रमांक 88 तर्फे खूप खूप शुभेच्छा देते. त्यांची अशीच डेव्हलपमेंट होऊ दे, त्यांना चांगले आरोग्य लाभू दे ही ईश्वरचरणी प्रार्थना करते.
साधारणतः मे महिन्यापासून भारतीय जनता पार्टी नवी मुंबईची धुरा ज्यांनी स्वीकारली आणि स्वीकारल्याच्या दुसऱ्या दिवशीपासून अभियानांची बरसात, निवडणुकांचं सगळी तयारी, पूर्वतयारी आणि त्याच्याबरोबरीने पक्ष संघटन हे पुन्हा एकदा नव्याने आणि मोठ्या जोमाने उभं करणं ही तारेवरची कसरत ज्यांना जमली आहे त्या राजेश पाटील, डॉक्टर राजेश पाटलांचा आज वाढदिवस आहे. मी नवी मुंबईतील एक उभरतं नेतृत्व म्हणून त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि हे नेतृत्व पक्षाचं नेतृत्व आहे, पक्षाशी एकनिष्ठ असणारं नेतृत्व आहे. त्यामुळे भविष्य काळामध्ये आपल्याला भारतीय जनता पक्षाचा जो व्याप आतापर्यंत जुन्या लोकांनी इथपर्यंत भारतीय जनता पार्टी आणली होती तो अधिक व्यापक स्वरूपामध्ये आपल्याला भारतीय जनता पार्टी नवी मुंबईत फोफावलेली बघायला मिळेल अशी त्यांना शुभेच्छा देतो.
आपल्या वाढदिवसाप्रसंगी विविध स्तरातून आलेल्या शुभेच्छांचा स्वीकार करत जिल्हाध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील यांनी सर्वांचेच आभार मानत येत्या नवी मुंबई महापालिका निवडणुकीत भाजपाचाच महापौर विराजमान होईल असं याप्रसंगी म्हटलं आहे.
हा जिल्हाध्यक्ष म्हणून पहिलाच माझा ह्या ठिकाणी अभिष्ट चिंतन होत आहे. खूप आनंद वाटतो. संपूर्ण आपल्या नवी मुंबई जिल्ह्यामध्ये जे जे आपले त्या ठिकाणी कार्यकर्ते आहेत, अनेक आपले नागरिक आहेत, सगळ्यांनीच या ठिकाणी शुभेच्छा दिलेल्या आहेत. मी या निमित्ताने एवढंच सांगेन, एक पक्ष म्हणून भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जी माझ्याकडे एक जबाबदारी दिलेली आहे ती माझ्या वाढदिवसाच्या दिवशी हाच माझा एक संकल्प असेल की भारतीय जनता पार्टीची संघटनात्मक जी रचना आहे तळागाळापर्यंत आहेच, परंतु आणखी घट्ट करण्याच्या दृष्टीनं माझे प्रयत्न असतील. येणाऱ्या नवी मुंबई महापालिकेमध्ये त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचाच महापौर कसा राहील, कशी सत्ता येईल त्या दृष्टीनं ह्या ठिकाणी आमचे प्रयत्न असणार आहेत. हाच खरा म्हणजे माझा संकल्प आहे. शुभेच्छा देताना सकाळपासून विविध स्तरावरची त्या ठिकाणी मंडळी आली, शाळा कॉलेजमधले देखील त्या ठिकाणी विद्यार्थी किंवा शिक्षक देखील आले होते. सगळ्यांनीच त्या ठिकाणी शुभेच्छा दिल्या. सगळ्यांच्या या शुभेच्छांचा मी स्वीकार करतो आणि पुन्हा एकदा माझ्यातर्फे देखील सगळ्या आलेल्या ह्या सगळ्या टीमचं मनापासून त्या ठिकाणी मी त्यांना धन्यवाद देतो. Thank you.
Cameraman Iqbal शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.